सुरुवातीला बातमी शिक्षण क्षेत्रातनं. मोठ्या प्रतीक्षेनंतर आज दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे ही घोषणा करण्यात आली आहे. यानुसार ऑनलाईन निकाल दुपारी एक वाजता पाहता येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर निकालाच्या तारखांविषयीची खोटी माहिती फिरत होती. अखेर राज्य मंडळाकडून निकालाच्या तारखेची अधिकृत घोषणा झाली आणि या सगळ्या अफवांना पूर्णविराम मिळालाय. सर्वोच्च न्यायालयाने सव्वीस जूनपर्यंत नीट म्हणजेच नॅशनल एलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्टचा निकाल जाहीर करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे मेडिकलमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. दरम्यान चोवीस मे रोजी मद्रास उच्च न्यायालयाने नीटचा निकाल जाहीर करण्यावर स्थगिती आणली होती. नीट परीक्षेच्या हिंदी आणि इंग्रजी पेपरमध्ये तफावत होती का असा सवाल मद्रास उच्च न्यायालयाने उपस्थित केला होता. याविरोधात सीबीएसई बोर्डाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. बातमी पावसाची आहे. मुंबई, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही भागात मान्सून सक्रिय झालाय असं हवामान विभागाने जाहीर केलंय. मान्सून गुजरातच्या वलसाडपर्यंत तसंच मुंबई, पुणे, नाशिक आणि मराठवाड्यातील परभणी भागात सक्रिय झाल्याचं स्पष्ट करण्यात आलं. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही भागात मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. येत्या पंधरा ते अठरा जूनपर्यंत राज्यभरात मान्सून सक्रिय होईल असा अंदाज मुंबई हवामान विभागाने वर्तवला. तिकडे नांदेडमध्ये काल विजेचा तांडव बघायला मिळाला, कारण एकाच ठिकाणी वीज पडून पाच महिलांचा मृत्यू झाला. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातल्या कारलामाळ या परिसरातली ही घटना आहे. काही महिला शेतामध्ये गेल्या होत्या. अचानकपणे विजांचा कडकडाट सुरू झाला आणि त्यानंतर या महिला एका झाडाखाली बसल्या, मात्र त्याच झाडावर वीज कोसळली. त्यामुळे पाच महिलांना आपला जीव गमवावा लागलाय. शिर्डीजवळील राहता तालुक्यातील अनेक गावात मुसळधार पावसाने हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं राहता तालुका अक्षरशः न्हावून निघाला. मुसळधार पावसामुळे राहता शहरात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या छत्रपती संकुलात पाणी घुसलं होतं. असं असलं तरी पावसाच्या दमदार आगमनामुळे तालुक्यातील नागरिक सुखावले आहेत. रायगड जिल्ह्यातील अलिबाग, उरण, म्हसळा, श्रीवर्धन आणि महाडमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली. सोमवारी संध्याकाळी वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह रायगडमध्ये मुसळधार पाऊस झालाय. दरम्यान अचानक आलेल्या पावसाने अनेकांची धावपळ उडाली. गेल्या काही दिवसांपासून रायगडमधील अनेक तालुक्यात ढगाळ वातावरण होतं. दरम्यान काल सायंकाळी काही प्रमाणात पावसाच्या हलक्या सरी देखील बरसल्या. मात्र काल रात्री झालेल्या पावसाच्या दमदार एंट्रीने बळीराजासह सगळेच जण सुखावले. नाशिक जिल्ह्यातल्या वणीमधील सप्तशृंग गडावर मुसळधार पावसामुळे दरड कोसळली. मात्र सुदैवाने मंदिराच्या वरच्या बाजूला असलेल्या संरक्षक जाळीत हे दगड अडकले आणि त्यामुळे मंदिरासह भाविकही सुरक्षित राहिले. मंदिराच्या सुरक्षेसाठी ज्या संरक्षक जाळ्या डोंगराच्या कपारीत बसवण्यात आल्या त्यामध्ये दोन मोठे दगड डोंगर माथ्यावरनं कोसळले. दरड कोसळल्यानं मोठा आवाज झाला, त्यामुळे भाविकांसह परिसरातल्या विक्रेत्यांमध्ये काही काळ घबराट निर्माण झाली होती. विदर्भात दमदार पाऊस झाल्यावर आता शेतकऱ्यांची लगबग सुरू झालेली आहे. वाशिम आणि यवतमाळमध्ये पेरणी सुरू झाल्याचं दिसतंय. वाशिम जिल्ह्यातल्या मानोरा तालुक्यात मोठ्या प्रमाणात पेरणीला सुरुवात झाली. तिकडे यवतमाळमध्ये काही शेतकऱ्यांनी पेरण्या केल्यात. सध्या पावसाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आणखी चांगला पाऊस झाल्याशिवाय पेरणीची घाई करू नका असं आवाहन कृषी तज्ज्ञांकडून करण्यात येते.
बातमी कर्जमाफी संदर्भातली. कर्जमाफी करता जमिनीची कुठलीही अट नसणार आहे. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एबीपी माझावर ही महत्त्वपूर्ण घोषणा केली. याचबरोबर करदात्यांना कर्जमाफीतनं वगळण्याचे संकेतही चंद्रकांत पाटलांनी दिले. त्यामुळे नोकरदारांना कर्जमाफी मिळणार नाही हे जवळपास स्पष्ट झालंय. मंत्रिगट आणि सुकाणू समितीच्या बैठकीत तत्वतः कर्जमाफीला मान्यता देण्यात आली आहे. यानंतर सरकारच्या सरसकट आणि तत्वतः शब्दावर अनेकांनी आक्षेप घेतला होता. या शब्दांचा नेमका अर्थ चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केला.
त्यामुळे सरसकटचा अर्थ असा की होल्डिंगचं लिमिट नाही, तत्वताचा अर्थ असा की आम्हाला मान्य आहे, फक्त डिटेलिंग ठरवू. आणि निकषाचा अर्थ असा की सगळ्यांचंच म्हणणं आहे, काल शेतकरी संघटनांनी सगळ्यांनी मिळून मान्य केलं किंवा ज्याच्या घरी म्हणजे जसं आपण क्रिमी लेअर करतो त्याचा तोच त्याचा अर्थ आहे ना. क्रिमी लेअरला आपण काय करतो की एक लिमिट देतो की ओबीसीला आरक्षण आहे, पण ओबीसीच्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न इतकं असेल, उदाहरणार्थ सहा लाख असेल, तर ते क्रॉस करणाऱ्यांना ओबीसी असूनही सवलत नाही.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटलींनी हात वर केले आहेत. राज्य सरकारांची इच्छा असेल तर त्यांनी स्वतःच्या खर्चातनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असं अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं.
I have already made the position concerned that uh, states which want to go in for these kind of uh, schemes will have to generate them from their own resources. Beyond that, as the central government, I have nothing more to say.
दरम्यान शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यास राज्य सरकार समर्थ असल्याचं राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. जीएसटीमुळे राज्य सरकारला सुमारे सतरा हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त लाभ मिळणार आहे. यातून कर्जमाफीसाठी पैसा उभा करू असं मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं. तसंच सरकारकडे पैसा उभारण्यासाठी इतर अनेक मार्ग आहेत असंही ते म्हणाले.
आपला नॉन टॅक्स रेव्हेन्यू आहे तो सोळा हजार कोटी आहे, याच्यामध्ये आपल्याला काही वाढ करता येईल का? आपण डायरेक्ट बँक ट्रान्सफर केल्या, या डायरेक्ट बँक ट्रान्सफरमधून आपले काही पैसे वाचतील हा विश्वास आहे, ते सुद्धा आपल्याला कर्जमुक्तीमध्ये देता येईल. पी एल ए अकाउंटमध्ये पैसे आहे, आपण नॉन टॅक्स बँकिंग कॉर्पोरेशन तयार केलं तर आपल्याला या दृष्टिकोनातून सुद्धा काही पैसा आपल्याला उपलब्ध होईल.
ज्या बुडीत जिल्हा बँका नवीन पीक कर्ज देण्यास असमर्थ ठरतील त्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकांना कर्ज द्यायला परवानगी मिळणार आहे. यासाठी राज्य सरकारने सोळा जिल्हे निश्चित केलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील आणि बँक प्रतिनिधींच्या बैठकीत या संदर्भातला निर्णय होणार आहे. कर्जमाफी जाहीर केल्यावर शेतकऱ्यांना नव्याने पीक कर्ज मिळवून देण्याकरता राज्य सरकारने युद्धपातळीवर हालचाली सुरू केल्या. सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची घोषणा केल्यावर आता श्रेयवादाला सुरुवात झाली आहे. संघर्ष यात्रेमुळे कर्जमाफी झाल्याचं काँग्रेसच म्हणतंय. तर कर्जमाफीसाठीच्या श्रेयाकरता मुंबईत शिवसेनेची पोस्टरबाजी पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या लढ्याला यश आलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याचा मजकूर या पोस्टरवर छापण्यात आलाय. महापालिकेच्या परिसरात आणि मुंबईत अनेक ठिकाणी शिवसेनेची पोस्टर्स बघायला मिळतात.
आम्ही जर शेतकऱ्यांसाठी लढलो, शेतकरी एकवटले, आम्ही शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून लढलो आणि कर्जमुक्ती करायला भाग पाडली आम्ही भाजपला, तर बोर्ड लावायला आम्हाला अडचण काय? आम्ही जनतेला सांगायला अडचण काय? शेतकऱ्यांच्या आणि उद्धवजींच्या आभार मानायला अडचण काय? जे चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या निर्णयाच्या श्रेयवादावरनं राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी एक सूचक वक्तव्य केलंय. श्रेयवाद म्हणजे आनंद असतो, त्यामुळे कर्जमाफीचा श्रेयवाद सर्वांनी घ्यावा असं सदाभाऊंनी म्हटलं. कुणीही दुःखी राहू नये ही सरकारची भूमिका असल्याचंही ते म्हणाले. ते सांगलीमध्ये पत्रकारांशी बोलत होते.
श्रेयवाद हा सगळ्यांनी घ्यावा, ज्याला ज्याला आनंद घेता येईल आमच्यापासून तिने तिने सगळ्यांनी आनंद घ्यावा, कुणीही दुःखी राहू नये ही सरकारची भूमिका आहे. मग शेतकरी दुःखी राहिला नाही पाहिजे, श्रेयवाद घेणारा दुःखी राहिला नाही पाहिजे, समाजातला कोणताही घटक दुःखी राहिला नाही पाहिजे. कारण श्रेयवाद म्हणजे आनंद असतो, तो सगळ्यांनी घ्यावा, त्याच्यासाठी हा सरकारने निर्णय घेतला.
कर्जमाफी होईल या अपेक्षेने चंद्रपुरातल्या कर्जबाजारी शेतकऱ्यांनी चारशे पंचवीस कोटींचं कर्ज थकवलंय अशी माहिती समोर येते. यातील किती शेतकऱ्यांची खरोखरच परिस्थिती नव्हती आणि किती शेतकऱ्यांनी कर्जमाफीची वाट पाहिली याबद्दलची अधिकृत आकडेवारी समोर आली नसली तरी बँकेनेही कर्ज वसुलीचा तगादा थांबवल्याने कर्ज वाटपावर मोठा परिणाम झालाय. जिल्ह्यातल्या सत्याहत्तर हजार सभासद शेतकऱ्यांपैकी केवळ चाळीस हजार शेतकऱ्यांचं नवं कर्ज त्यांना मिळालेलं आहे. महामार्गालगत पाचशे मीटरच्या अंतरावर असणाऱ्या मद्य विक्रेत्यांवर सरसकट कारवाई करणं योग्य नसल्याचं सांगत हायकोर्टाने थोडासा दिलासा दिलाय. सर्व याचिकाकर्त्यांनी राज्य उत्पादन शुल्क आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आपलं म्हणणं सादर करावं असे निर्देशही कोर्टाने दिले. तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयासाठी राज्य सरकार चुकीच्या पद्धतीने अंमलबजावणी करत असल्याचा आरोप राज्यभरातल्या मद्य विक्रेत्यांनी केला. त्यामुळे राज्य सरकारने राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्ग यात वर्गवारी करावी असंही कोर्टाने म्हटलंय. डिस्कव्हरी आणि नॅशनल जॉग्रफीवर तुम्ही अजगराचे अनेक व्हिडिओ बघितले असतील, मात्र आता आम्ही तुम्हाला एका भेकराची शिकार करणाऱ्या अजगराचा लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहोत. तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर दिसणारी ही दृश्य आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंबोलीमधली. इथल्या जकातवाडीजवळ अजगराने पंधरा ते वीस किलोच्या भेकरला जिवंत गिळलेलं आहे. मात्र भेकर गिळल्यानंतर हलणंही मुश्किल झालेल्या अजगराने पुन्हा भेकराला बाहेर फेकलं आणि तिथून पळ काढला. आणि हीच ती आंबोलीमधली लाईव्ह दृश्य तुम्ही बघताय. लाईव्ह व्हिडिओ आहे हा किंबहुना अजगराचा, ज्यावेळी त्याने भेकराला गिळलं, मात्र त्यानंतर त्याला हलणं सुद्धा अशक्य झालं आणि मग त्याने त्या भेकराला बाहेर फेकून दिलं.